गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि.
इटेवरी उभा युग युग झाले अठ्ठावीस. इठ्ठलाला माझ्या कुणी मन नाग खाली बैस, मन नाग खाली बैस.
जना, थांबलीस का? गा ना. तुझ्या मुखी सरस्वती नांदते. तुझे काव्य अजरामर होईल ना?
नाही रे बाबा, देवा तुला बघून सुचतं ना तेच गाते. तूच माझा भाव. शब्द माझे गोळे, कोंडले ना तरी राहत नाही. मुखी येतात ओवी बनून, मी तरी काय करू?
जतन कर. तुझी ही अभंगवाणी इतरांना कळाली पाहिजे.
<laughs> मला कुठून हे जमायला?
यापुढे तुझे अभंग मी लिहून ठेवत जाईन. जना, मी भावभक्तीचा भुकेला आहे बघ.
देवा, आता मंदिरात परतण्याची वेळ झाली. पहाट होईल आता, लोक काकड आरतीला येतील.
एवढा एक घाणा झाला की जाईनच.
बघतेच.
हे जणे, काय ग ए जणे, कुणाशी बोलत बसली होतीस? कोण होतं इथे?
अगं आई, कुणी नाही.
कुणी नाही कसं? इथे कुणीतरी बसलं होतं.
एके दिवशी संत कबीर जनाबाईंच्या भेटीसाठी पंढरपूरला आले.
जना, सामान्य स्त्रीप्रमाणे तू का भांडतेस?
आता बरोबरच आहे ना. या मेलीने माझ्या गौऱ्या घेतल्या.
ए जणे, तोंडावरून बोला, सांगू ठेवते मी तुला. हेच गौऱ्या मी बी थांबल्या होत्या.
हे तर अवघडच झालं. जना, यातनं तुझ्या गौऱ्या तू कशा निवडणार?
मी कशाला? तुम्ही सुद्धा काढू शकाल बाजूला माझ्या गौऱ्या.
ते कसं काय?
ज्या गौरीतनं इठ्ठल इठ्ठल आवाज येईल ना ती गौरी माझी.
काय?
हा.
खरंच असं होईल?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जना, जना, तुझा अधिकार मोठा आहे. तुझ्या हाताचा स्पर्श झालेली निर्जीव वस्तू बोलते, तिच्यात ईश्वरी अंश सामावतो जना.
कबीरदा, अहो माझा विठ्ठल कुठं नाही, चराचरात सामावलाय तो. माझ्या हाकेला ओ देतो ना इतकंच. पण माझा गुरु नामदेव तो पांडुरंगाचा लाडका, म्हणून त्याची ही दासी जना पांडुरंगाची लाडकी. अधिकार मोठा ना तो नामदेवाचा.
संत शिरोमणी नामदेव महाराज. एके दिवशी वडील बाजार करण्यासाठी बाहेरगावी गेले. त्यामुळे देवाला नैवेद्य दाखवण्याची जबाबदारी नामदेवावर आली.
नैवेद्यम समर्पयामी. विठ्ठला पांडुरंगा, आज काय तुझा उपास आहे का? पांडुरंगा, गंमत पुरे झाली, आता जेवतोस की नाही? नाहीतर इथेच डोकं आपटून नेईन.
नामा, तुझ्या बाला हट्टापुढे मी शरण आलो बघ बाळा. यापुढं तू जे जे हट्ट करशील ते ते मी पूर्ण करीन. जेवायचंच तर आहे ना.
एकदा नामदेव महाराज औंढ्या नागनाथाच्या मंदिरासमोर कीर्तन करत होते. मंदिरामध्ये रुद्रपठण चालू होतं. नामदेव महाराजांच्या कीर्तनाचा त्रास रुद्रपठण करणाऱ्या वृद्धांना होऊ लागला. ते मंदिरामधून बाहेर आले आणि नामदेवाला म्हणाले,
आमच्या नागनाथाला गोंगाट सहन होत नाही. चाल, चालता हो इथून. तुला इथे कीर्तन करता येणार नाही. तू देवळाच्या मागे जा आणि तिथे कर कीर्तन. जा.
नामदेव महाराज मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करू लागले आणि चमत्कार झाला.
औंढे या नागनाथाचे मंदिर आपणहून फिरले. मंदिराचे पूर्वेकडील द्वार पश्चिमेकडे झाले. आपल्या मंत्रपठणापेक्षा भगवान श्री शंकराला नामदेव महाराजांचे कीर्तन जास्त आवडले. हे ब्राह्मणांना पटल्यामुळे ते त्यांच्या चरणी नम्र झाले. नामदेव महाराजांनी सर्व कुटुंबासहित श्री पांडुरंगाच्या पूर्वद्वारी संजीवन समाधी घेतली, म्हणून या द्वाराला नामदेव द्वार असं म्हणतात. पंढरपूरला श्री विठ्ठल दर्शन घेण्यापूर्वी नामदेव पायरीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे.
ही पौराणिक कथा आहे भक्त आणि भगवंताची, भक्तीच्या शक्तीची, मातृपितृदेव भवच्या महात्म्याची, भक्त पुंडलिक आणि विठोबाची. भक्त पुंडलिक आपल्या माता पित्याच्या सेवेत रत होता. त्याचे माता पिता त्याच्या मांडीवर डोकं ठेवून प्रगाढ मुद्रेत होते. तेव्हा अचानक एक भुंगा पुंडलिकाच्या अवतीभोवती फिरू लागला. अचानक तो पुंडलिकाच्या मांडीत शिरला. त्याची मांडी पोखरू लागला. पुंडलिकाला असह्य वेदना होऊ लागल्या. मांडीवर जखम झाली, रक्त वाहू लागलं. पण तरीही पुंडलिकाची मातृपितृ सेवा अविरत चालूच होती. आई वडिलांच्या प्रती त्याचं समर्पण पाहून भुंग्याच्या रूपात असलेले श्रीकृष्ण भारावून गेले. पुंडलिकावर अत्यंत प्रसन्न होऊन ते आपल्या मूळ रूपात प्रकट झाले. पुंडलिका कोण आहे? समस्त ब्रह्मांड ज्याच्या दर्शनासाठी आतुर असत तो मी श्रीकृष्ण. पुंडलिका, तुझ्या मातृपितृप्रेमामुळे आणि तू केलेल्या त्यांच्या सेवेमुळे तुझ्यावर प्रसन्न होऊन तुला दर्शन देण्यासाठी मी इथे आलो आहे. देवा, आपण माझ्या दारी आलात हे माझं परमभाग्य. पण मी माझी मातृसेवा झाल्याशिवाय येथून उठू शकत नाही. पण पळभर थांबा. ह्या गरिबाच्या घरात आपल्याला देण्यासाठी योग्य असं आसन नाही. देवा, हे पंढरपूर तीर्थक्षेत्र चंद्रभागेने पावन केलंय. येथे जलशुद्धी मिळते. त्या तीरावर हे स्थान पावन क्षेत्र म्हणून ओळखलं जावं. देवा, ह्या भक्ताचं आपल्या चरणी एक मागणं आहे. वी म्हणजे ज्ञान, ठोबा म्हणजे आकार, हेच रूप मला दिसलं.
तसंच ज्ञानरूपी विठोबाचा अवतार तू घे. युगानयुगे तुझ्या भक्तांना हेच रूप दिसून दे. तुझं सावळं रूप सगळ्यांना दिसून दे देवा, सगळ्यांना दिसू दे. ह्या विटेचं आसन करून आपण याच्यावर उभं राहावं.
गतजन्मीचा राजा मुचकुंद तू. या जन्मी तुला दर्शन देण्याचं मी वचन दिलं होतं. कुक्कुट स्वामींच्या नंतर माता पित्याची सेवा करणारा तू थोर तपस्वी होणार आहेस. कोणत्याही साधनेपेक्षा ही सेवा अधिक थोर आणि पवित्र आहे. माझं नाव घेण्याआधी भक्त तुझं नाव घेतील, कारण विठ्ठलाला जन्म देणारा तू माझा भक्तरूपी पिताच आहेस. पुढील अठ्ठावीस युगे माझ्या सर्व भक्तांना मी अखंड दर्शन देत उभा राहीन.
पुंडलिका वरदे. विठ्ठल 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 विठ्ठल.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
तर चला, ज्या पुत्रश्रेष्ठानं आपल्या बुद्धी कौशल्यानं साऱ्या जगात माता पित्याचा महिमा वाढवला, त्या शिवगौरी नंदन विघ्नहर्त्या श्री गणेशाच्या चरणी विनम्र प्रार्थना करूया. हे गणनायक, सिद्धिविनायक, पार्वती नंदन गजानना, वरद हस्त असो सर्व मस्तकी, सद्बुद्धी मिळो सर्वांना. ना विसर पडो कधी माता पित्याचा, सेवा घडू दे मनोभावे. मातृ पितृ देवो भव, ऐसे आम्हास वरदान असावे देवा, ऐसे आम्हास वरदान असावे, ऐसे आम्हास वरदान असावे.